Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. पिकलेल्या आंब्याचा आमरस खाल्लेला आहे, पण कच्च्या कैरीचा तुम्ही कधी आमरस खाल्ला आहे का? तर मी आज तुम्हाला ती रेसिपी शेअर करणार आहे विदर्भ स्टाईल. विदर्भामध्ये जेव्हा कैऱ्या येतात आणि ते म्हणजे मार्चमध्ये भरपूर प्रमाणात कैऱ्या असतात, आंबा पिकायला वेळ लागतो, तर त्या कैऱ्यापासून मांड्याबरोबर खाण्यासाठी आमरस बनवतात. तर तीच रेसिपी आज तुमच्यावर शेअर करणार आहे. अतिशय छान लागतो मांड्याबरोबर चपातीबरोबर. तर एक पाव कैरी घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून घ्यावी. त्यानंतर कुकरमध्ये याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर तीन ग्लास पाणी आणि कैरी टाकून याच्या दोन शिट्ट्या करून घ्याव्या. एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते खिसून घ्यायचं. म्हणजे अर्धी वाटी सुकं खोबरं आपल्याला त्याचा खीस लागणार आहे. तर अशा पद्धतीने खिसून घ्यायचं खोबरं. रसाचा आंबा यायला वेळ लागतो भरपूर, म्हणजे एप्रिलच्या एंडिंगला मे महिन्यात भरपूर प्रमाणात गावरान रसाचे आंबे येतात. तर त्याआधी जे कच्ची कैरी असते त्यापासून मांड्याबरोबर चपातीबरोबर असं खाण्यासाठी खूप छान लागते. तर हे हमखास बनवतात विदर्भामध्ये तरी. पाहुणचार म्हणून मांड्यासोबत रसमांडे करतात. तर तसंच आमरस, कच्च्या कैरीचा आमरस आणि मांडे अशी ही पद्धत आहे पाहुणचार करण्याची. तर दोन विलायची घेतल्या आहेत, त्यामध्ये एक चम्मच साखर टाकायची. साखर टाकल्याने विलायची लवकर कुटल्या जाते, बारीक होते. तर ही एक छोटीशी टीप आहे की विलायची जर तुम्ही अशी खलबत्त्यामध्ये कुटताय तर थोडी एक चम्मच साखर टाकायची. आणि दोन शिट्ट्या झालेल्या गॅस बंद करून घेतला. बघू शकता एकदम छान बारीक झालेलं आहे. गार करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चम्मचच्या साहाय्याने पूर्ण गर आंब्याचा काढून घ्यायचा. तर आंब्याचा गर आणि कुकरमध्ये जे पाण्यात आंबा शिजवला होता कैरी, त्याचं पाणी असं मिक्स करून घ्यायचा. छान असं घोटून घ्यायचं, म्हणजे एकजीव होणार. आता हे थोडं तुम्हाला पाणी वाटत असेल, म्हणजे असं पातळ वाटत असेल, पण जेव्हा आपण ते शिजवतो, फोडणी देण्यानंतर शिजवणार, तेव्हा ते बंद गॅस बंद केल्यानंतर जसं जसं थंड होते ते घट्ट होतं. तर बघू शकता बऱ्यापैकी असं घट्ट झालेलं आहे. मिक्स करून घेतलं व्यवस्थित.
तर आता फोडणी द्यायची याला. तर एक गॅसवर एक टोप ठेवलेला आहे. टोप गरम झाल्यानंतर एक चम्मच तूप टाकायचं. तूप छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि खोबरा खीस टाकायचा. थोडासा छान भाजून घ्यायचं खोबरा खीस त्याच्यामध्ये. आणि आता लगेच याच्यामध्ये आता याच्यामध्ये कैरीचा गर आहे जो मिक्स करून घेतलेला आहे तो टाकून द्यावा. तर टाकला आहे. खूप छान असा खमंग फोडणीचा वास येतो आहे तुपाचा. तर आता व्यवस्थित फिरून घ्यायचं. उकडी येईपर्यंत छान व्यवस्थित फिरून घ्यावा. आता उकडी आलेली आहे. एक वाटी साखर टाकलेली. आता साखरेचं जे गोड प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. जर तुम्ही गावरान म्हणजे गावरान कैऱ्या घेत असाल तर ते खूप आंबट असतात, तर त्याला थोडी साखर जास्त लागेल. आता ही तोतापुरी कैरी आहे, ही फार आंबट नसते, तर हिला मी साखर एक वाटीच टाकलेली आहे, ते व्यवस्थित आहे प्रमाण. उकडी छान उकडी येऊ द्यायची. दहा एक मिनिट हे उकडून घ्यायचं चांगल्यापैकी. सुंठ पावडर टाकायची. काय होतं, आंबट म्हटलं तर भरपूर जणांना आवडतं, पण खाल्ल्या म्हणजे खायला होत नाही, खोकला येतो किंवा घशाचा त्रास होतो. तर थोडी सुंठ पावडर टाकायची, जेणेकरून आपल्या घशाला खवखव होणार नाही आंबट खाल्ल्याने. फार आंबट तर होत नाही, पण एक टीप म्हणून थोडीशी सुंठ पावडर टाकायची, दोन दोन एक चिमूट सुंठ पावडर टाकली आहे. आणि बारीक साखरसोबत विलायची टाकून कुटून घेतलेले आहे ते टाकले आहे शेवटी. एकदम कमी साहित्यामध्ये आणि खूप चवीला खूप छान. म्हणजे उन्हाळा लागल्यानंतर जेव्हा कैऱ्या वगैरे येतात ना, तर भाजीचं खूप जास्त असं टेन्शन राहत नाही, कारण आंबा राहतो, आंब्याचे वेगवेगळे प्रकार बनवतात गावी, किंवा असं लुंजी वगैरे बनवतात किंवा कैरीचा असा आमरस बनवतात, तर जेवण असं पोटभर होतं आणि खायलाही छानच लागतं. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलला जाऊन नक्की व्हिजिट द्या आणि रेसिपी बघायला विसरू नका. तर कैरीचं जी लुंजी आहे त्याचीही रेसिपी मी शेअर केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तर नक्की जाऊन बघा.
आणि तयार झालेला आहे. दहा दहा बारा मिनिट छान उकडी येऊ द्यायची आणि गॅस बंद केला. बघू शकता मस्तपैकी मस्त तयार झालेले आहे गरमागरम कच्च्या कैरीचा आमरस. तर तुम्ही हा थंड उद्या फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड पण प्यायला अप्रतिम लागतो आणि चपातीबरोबर खा आणि मांड्याबरोबर तर विशेष आहे. विदर्भामध्ये विशेष मांड्यासोबत मांडे आणि कच्च्या कैरीचा आमरस किंवा रसाचा आंबे येतात ते असं खाल्लं जातं. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जे हे कोणी दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.